Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar मध्ये भीषण अपघात, भरधाव स्विफ्ट डिझायर कारने तिघांना उडवलं, पाच जण जखमी. Ahilyanagar शहरातील पत्रकार चौकाजवळ मंगळवारी रात्री साडेनऊ वाजता एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या पांढऱ्या रंगाच्या Swift Dzire car M H सतरा सी आर बावीस साठने मोटारसायकलवरून जात असलेल्या तिघांना जोरदार धडक दिली. अपघातात अमन हमीद शेख वयवर्ष त्रेचाळीस, त्यांची पत्नी परवीन अमन शेख वयवर्ष अडोतीस आणि मुलगी हयान वयवर्ष सात हे तिघेही जखमी झाले आहेत. अमन शेख यांच्यानुसार आम्ही खाऊ गल्लीमधून कुल्फी लस्सी घेऊन आमच्या होंडा ॲक्टिवा एम एच सोळा सी एक्स सोळा बासष्ट वरून घरी परतत होतो. पत्रकार चौकाजवळ सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेने रस्ता ओलांडण्यासाठी थांबलो असता समोरून भरधाव आलेल्या स्विफ्ट डिझायरने आमच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात अमन शेख यांना दोन्ही हात व पायांना दुखापत झाली असून त्यांच्या पत्नीच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे. मुलीला किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातानंतरही सदर चालकाने वेग कमी न करता पुढे जात पियागो रिक्षा एम एच सोळा सीई बारा पासष्टला धडक दिली आणि नंतर ओबेरॉय हॉटेलसमोर प्रवासी रिक्षातील प्रवाशांनाही इजा केली. या साखळी अपघातानंतर सदर वाहन दामोदर बिर्याणीजवळ पलटी झाले. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी कार चालकाला ताब्यात घेतले आणि सर्व जखमींना तत्काळ सिव्हिल हॉस्पिटल Ahilyanagar येथे उपचारासाठी हलवण्यात आले. अमन शेख आणि त्यांच्या पत्नीवर सध्या मॅककेअर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अमन शेख यांनी निष्काळजीपणाने वाहन चालवून अपघात घडवून आणणाऱ्या कार चालकाविरुद्ध कायदेशीर तक्रार दाखल केली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.